चंद्रलेखे वरधिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव कल्याणी अमोल राऊत. मी इयत्ता सहावीत शिकते. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी काही दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐरे गेरेने नाही लिहिला. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐरे गेरे नाही लिहिला. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्याच्या टापाने आणि शाहिऱ्याच्या तोफाने. आणि हाच इतिहास घडवला छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या रयतेच्या राजाला, छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांच्या भक्तीला तैर नाही, ज्यांच्या शौर्याला तैर नाही, ज्यांच्या भक्तीला तैर नाही, ज्यांच्या शौर्याला तैर नाही, असे ते शिवछत्रपती शिवाजी महाराज. त्या सूर्याची शान, मराठी मनाची धगधगती शान, सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या देवाला ज्याचं पहिले स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंश, सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर हंट्यांच्या धाकावर, बंदुकीच्या जोरावर हंट्यांच्या धाकावर मी अनेक सैन मी अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगवायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, ते म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्काराचा आणि शंभूच्या पराक्रमांचा हा महाराष्ट्र आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर सौन सनई चौघडे वाजू लागले. तिथं एक हिरा जन्माला आला. शिवनेरीवर जन्म झाला म्हणून शिवाजी नाव ठेवण्यात आले. जिजामाता त्यांना प्रेमाने व लाडाने शिवराय म्हणत असे. शिवनेरी शिवनेरी या शब्दावरचे पहिले दोन अक्षर शिव आणि रायगडावरचे पहिले दोन अक्षर राय म्हणजे शिवराय. जाता जाता मी एवढेच बोलते, ज्या मातीत जन्माला आलो त्या मातीचा रंग सावळा, ज्या मातीत जन्माला आलो त्या मातीचा रंग सावळा, हिमालय असो या सह्याद्री, छाती ठोकून सांगतो छत्रपती शिवरायांचा मावळा, छाती ठोकून सांगतो छत्रपती शिवरायांचा मावळा. जय जिजाऊ, जय शिवराय.
जिजाऊ, जय शिवराय. जय शिवराय, जय जिजाऊ.
मुजरा करा.
जय जिजाऊ, जय शिवराय.